मंडळी, कधी कधी बऱ्याच गोष्टी आपल्या जवळ असतात, पण त्याच गोष्टींचं आपणाला ओझं वाटायला लागतं. कधी कधी एखाद्या गोष्टीचं वरदान आहे, सगळ्या सुविधा आपल्याला मिळालेल्या असतात, पण त्या सगळ्या गोष्टींचं ओझंच आपल्या डोक्यावर आहे का काय म्हणून तणावात जगणारी माणसं भरपूर आहेत. आता हे सगळं सांगायचं कारण एवढंच आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी तुकोबांचा अभंग शतक करायला निघालो. तुकोबांचे 100 दिवसात 100 अभंग आपण करणार आहे. तर आजचा संत तुकाराम महाराजांचा याच संदर्भातला एक अभंग आहे. मूळ गाथेमध्ये 4348 क्रमांकाचा हा अभंग आणि आजचा आपला 22व्या दिवशीचा हा 22वा अभंग आहे. तर तुकाराम महाराजांचा हा जो अभंग आहे, या अभंगामध्ये तुकाराम महाराज असं म्हणतायत की ढाल तलवारी गुंतले हे कर, म्हणे मी झुंजार कैसा झुंजो, पेटी पडदळे सिलेटोप ओझे, हे तो जाले दुजे मरणमुळं, बैसवले मला येणे अश्वावरी, बैसवले मला येणे अश्वावरी, धावू पळू तरी कैसा आता, असोनी उपाय म्हणे हे अपाय, म्हणे हाय हाय मी काय करू, तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. या एकूण अभंगामध्ये संत तुकाराम महाराज फारच सुंदर दाखले देत आहेत. खरं तर पहिल्या ओळीतच ते असं म्हणतायत, एका हातात माझ्या ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, मग मी माझे हात दोन्ही यंगेज आहेत आता, मग मी काय करू, दोन्ही हात माझे व्यस्त आहेत, मग मी लढू कसा? अरे लढायला तर ते दिलंय ना हातात तुझ्या, ढाल तलवार दिलंय कशाला हातात? तर ते लय भारी सांगते की माझ्या एका हातात तलवार आहे, दुसऱ्या हातात ढाल आहे, मी लढू कसा, माझे दोन्ही हात एंगेज आहेत. दुसऱ्या ओळीत असं म्हणतात, पेटी पडदळे सिलेटो पोजे, हे तो झाले तुझे मरणमुळे, म्हणजे माझ्या कमरेला पट्टा लावलाय, तिथंच माझी सगळी हत्यारं ठेवलेली आहेत, डोक्यावरती जिरेटोप आहे, सगळं वझच माझ्या अंगावर आहे, हे तर मरणापेक्षा भयंकर आहे, येणंच माझं निम्म मरण झालंय. पुढे म्हणतात मी आता घोड्यावर बसलोय, मग मी धावू पळू कसा, बैसवले मला येणे अश्वावरी, धावू पळू तरी कैसा आता, पळणार कसं? अरे पळायलाच घोडा तुला दिलाय तो, आणि ते म्हणते पळू कसं. म्हणजे अनेक माणसांचं असं. आता हे दाखले शब्दशः घेऊ नका, पण नेमकं आपल्या आयुष्यामध्ये हे होतं. पुढच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज आम्हाला असं सांगतायत की असोनी उपाय म्हणे हे अपाय, हे सगळे उपाय आहेत खरं तर लढण्यासाठीचे सगळे उपाय आहेत. आणि ते म्हणते असोनी उपाय म्हणे हे अपाय, म्हणजे सगळे उपाय असताना त्याला अपाय वाटतायत, त्याच्याबद्दल काय काय करायचं, म्हणे हाय हाय मी काय करू, हाय हाय आता मी काय करू. आणि शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज आम्हाला याच्यावरती सांगतायत की तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म, हा तर खरा स्वतःच परब्रह्म आहे, स्वतः परब्रह्म आहे. म्हणजे तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगात जसं सांगतायत की तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलास, हे सगळं तुझ्याजवळ आहे, पण तू जागा चुकलाय तुझ्या. तर ते असं म्हणतायत तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण, म्हणजे हा मूर्ख आहे, संतांच्या चरणाजवळ जायचं सोडून हा दुसरीकडे जातोय, हा स्वतः परब्रह्म आहे, पण त्याला कधी कळेल? संतांच्या चरणाजवळ गेल्यानंतर, म्हणजे संतांचे अभंग वाचल्यानंतर, संतांचे विचार स्वतः आत्मसात केल्यानंतर हे सगळं कळणार आहे. तर हा मूळ गाथेतला 4348 क्रमांकाचा अभंग आहे. या अभंगामध्ये जे सांगितलंय ते नेमकं आपलं असं आहे बरं का.
सगळं जवळ आहे पण त्या गोष्टींचं ओझं वाटतं. जॉईंट फॅमिली असली तरी आपल्याला ओझं वाटतं. बघा, मी तुम्हाला दाखला देऊन सांगतो, एवढी माणसं आहेत, सगळी एकत्र रेलचेल झालेली आहे घरात, एवढं बारकं घर आहे, काय करू, मोठा बंगला बांधला पाहिजे. अरे त्या बारक्या घरात माणसं आहेत, माणसं आहे म्हणून ती घर वाटते बाबा. अनेकांचं बंगला असा आहे, त्या बंगल्याला कुलपं लावून ती कुठेतरी बाहेर असते. ती बंगला कोटीचा आहे, घरात माणूस नाही, काय करायचं त्याला? बंगला काय जपणायचा आहे का? मग कळलं पाहिजे ना आपणाला. साधं घर आहे पण माणसं भरपूर आहेत, घर भरगच्च भरलंय, तर त्या घरात आनंद आहे, जवळ आहे सगळं, पण ते कळत नाही. माणसं जवळनं गेली लांब की मग त्यांची किंमत वाटायला लागते. असे अनेक माणसं मी बघितले आहेत, स्वतःच्या लग्नामध्ये वरातीला भाड्यानं नाचायला माणसं आणतात. हो, माणसं हक्काची नसतात, आपुलकीचे नसतात. लढायला सगळं सोबत आहे, सगळं संघ असतं आपल्या, सगळं व्यवस्थित आहे, पण आपल्याला काय झाले, सगळ्या वस्तू सगळ्या सुविधा असताना सुद्धा त्याच गोष्टींचं, त्याच व्यवस्थेचं, त्याच सुविधांचं ओझं वाटतं. कृपया याचा आपण बारकाईने विचार केला पाहिजे. हे कधी करू शकतो माहिती आहे का? रोज स्वतःला किमान अर्धा तास वेळ द्यायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे या गोष्टींचं, मग हे आपल्याला कळणार आहे. तर या अभंगाबद्दल फार आपल्याला काही वेगळं सांगण्याची गरज नाही, आपण सगळे सुज्ञ आहे, आपल्या सगळ्यांना हे कळतं. आणि किमान तुकोबांचा अभंग आज तुम्ही माझ्या या चॅनेलवरती बघायला आलाय म्हटल्यानंतर तर 100% आपण सुज्ञ आहात, फार हुशार आहात, शहाणे आहात. तर या गोष्टींचा आपण विचार करावा. मूळ गाथेत हा 4348 क्रमांकाचा अभंग आहे. आजचा अभंग आपल्याला कसा वाटला, आवडला असला तर निश्चितपणाने एक लाईक ठोकायला पाहिजे. मला राहिली पण तुकोबांच्या अभंगाला तर निश्चितपणाने असायला पाहिजे. आवडला असेल, आपलं मत काही असेल या विषयाबद्दल तर आपलं मत मला कमेंट थ्रू कळवा. आणि असे पुढचे सगळे अभंग पाहण्यासाठी, वेगवेगळ्या चालू विषयांवरचे, राजकीय सामाजिक विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही माझ्या या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.